शिरपूर तालुका पोलिसांची मोठी कारवाई चार दरोडेखोरांना दोन गावठी कट्टे आणि अकरा जिवंत कार्तुसांसह अटक घातक शस्त्रांसह साडे अकरा वाजता मुंबई आग्रा महामार्गावर ही कारवाई करण्यात आली पोलिसांनी सापळा रसून टियागो कार एम एफ चौदा के डब्ल्यू चौऱ्याऐंशी शून्य नऊ मधील चार संशयितांना ताब्यात घेतले तर दुचाकीवरील एक आरोपी अंधराचा फायदा घेऊन पसार झाला अटकेत असलेले आरोपी प्रेम उर्फ सनी अनिरुद्ध चोपडे वय सत्तावीस वर्ष राहणार रावेत पुणे कृष्णा सुभाष वय वय वर्ष वर्ष राहणार राहणार चाकण अंकुश रमेश अनिकेत सुरेश वांझूळ वय सव्वीस वर्ष राहणार चांदूस खेड यांचा समावेश आहे त्यांच्याकडून दोन गावठी कट्टे अकरा जिवंत काडतुसे व कारसा एकूण तीन लाख एकसष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे या प्रकरणी पोलीस नाईक मनोज नेरकर यांच्या फर्यादीवरून गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस मिलिंद पवार हे आहेत अटक आरोपींवर पुणे जिल्ह्यात श्रीकांत हिवरे अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे उपविभागीय अधिकारी सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांच्या पथकाने केली आहे एमटीव्ही न्यूज साठी तालुका प्रतिनिधी राज जाधव शिरपूर